ह्या आहेत ओल्या नारळाच्या किंवा ओल्या खोबऱ्याच्या खुसखुशीत पोळ्या. मी तुम्हाला एक मुद्दाम तोडून दाखवते किती खुसखुशीत झाले बघा. हे बघा, नेहमी ओल्या खोबऱ्याचे किंवा ओल्या नारळाचे आपण मोदक, करंजा किंवा narali bhat असेच प्रकार करतो. तुम्ही असा हा वेगळा प्रकार म्हणून एकदा ह्या पोळ्या करा, तुम्हाला खूप आवडतील. करायला पण अतिशय सोपे आहे, त्याला वेळ पण जास्त लागत नाही. तर ह्या पोळ्या अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत होतात. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता ह्या ओल्या नारळाच्या पोळ्या करूया. त्याचं पहिलं साहित्य बघूया. त्याच्याकरता एक नारळ घेतलेला आहे. आता हा नारळ फोडून मी खवून घेते. नारळ खवून घेतलेला आहे. नारळ खवून घेताना त्याचे जसे तुकडे पडतात ते बाजूला करायचे आणि असा पांढरा शुभ्र चव घ्यायचा. आता हे जे ओलं खोबरं आहे ते मोजून घेते. हे बघा, दोन वाट्या ओलं खोबरं झालेलं आहे किंवा नारळाचा चव झालेला आहे. मी इथे नारळ खवून घेतलाय. तुम्ही नारळ खवून न घेता नारळाचे तुकडे केलेत आणि ते मिक्सरला फिरवले तरी चालतील. फक्त तसं करताना त्याचा मागचा जो काळा भाग असतो तो काढून टाकायचा. आता हे खोबरं आहे, हे मिक्सरच्या जारमध्ये घेते. दोन वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याला एक वाटी साखर घ्यायची. वाटीला थोडी कमीच साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. मी इथे साखर घेते. तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही गूळ घेतला तरी चालेल. गूळ सुद्धा घेताना वाटीभरच घ्यायचा. आता ही साखर सुद्धा या मिक्सरच्या जारमध्येच घेते. आता आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर ऑन ऑफ करत तीन ते चार सेकंदच फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाहीये. हे बघा, साखर जरा बारीक झालेली आहे, एवढंच फिरवून घ्यायचं. इथे दोन चमचे बेसन घेतलेलं आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही चार चमचे बेसन घ्या. चमच्याचं माप घेताना आपले पोहे खायचे चमचे असतात ते भरून असं बेसन आणि मिल्क पावडर घ्यायची आपल्याला. किंवा ज्या वाटीने आपण खोबरं साखर मोजून घेतली त्या वाटीच्या पाव वाटीला कमी असं आपल्याला बेसन आणि मिल्क पावडर घ्यायची. बेसन घालायचं, बेसनामुळे पोळी खमंग होते. आता हे बेसन आपण थोडंसं भाजून घेऊया. कच्चं बेसन नाही घालायचं ना तर त्याचा एक प्रकारचा वास येतो. एक चमचा खसखस घेतली आहे, खसखस भाजून घेतलेली आहे. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये बेसन घालते. बेसनाचा चांगला खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता काढते मी हे. तीन लहान चमचे तूप घेतलेलं आहे कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये हे जे नारळ आणि साखर मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे ते घालूया. आता हे चांगलं परतून घेऊया. ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. हे शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच करा, ह्यातली साखर चांगली विरघळली गेली पाहिजे. तुम्ही हाय फ्लेमवर केलं तर साखर विरघळत नाही, मग ती पोळी खाताना मध्येच कचकचीत लागते. तीन चार मिनिटात ही साखर विरघळते. साखर विरघळली आहे. आता हे बेसन घालूया, जे आपण भाजून घेतलं होतं ते घालूया.
खसखस घालूया. आता हे सगळं छान मिक्स करायचं. मिल्क पावडर घालते. आपलं हे नारळाचं पुरण किंवा सारण तयार झालेलं आहे. हे कसं जवळ आलेलं आहे बघा, बाजूनी पण सुखायला लागलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. इथे मी एक लहान चमचा वेलची पावडर घालते. हे असंच गरम कढईत राहू दे. गरम कढईतच हे हळूहळू गार होईल, तोपर्यंत वरच्या कव्हर करता कणिक भिजवूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी मैदा घालते. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ आणि मैदा असं दोन्ही मिळून दोन वाट्या घेतलेला आहे. नुसत्या मैद्याच्या सुद्धा ह्या पोळ्या करू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाच्या सुद्धा ह्या पोळ्या करू शकता. फक्त मी दोन्ही मिक्स करून ह्या पोळ्या करते, त्या जास्त खुसखुशीत होतात. पण हल्ली मैदा नको असतो, तर तुम्हाला नको असेल मैदा नाही घातला तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आत्ता मी ह्याच्यात तेल घालत नाहीये, तर आत्ता साध्या पाण्याने हे भिजवून घेते. नंतर आपल्याला तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. आपल्याला पुरणाच्या पोळी एवढं सैल नाही भिजवायचं. तुम्हाला किती भिजवायचं आहे तुम्हाला नंतर दाखवते मी. थोडं थोडं पाणी मिक्स करूया, एकदम नाही घालायचं. तेल घेतलंय हातावर, ते जरा ह्याला लावून असंच आता हे पंधरा वीस मिनटं राहू दे. कणिक भिजवून झालेली आहे. इतपत भिजवायची, जास्त घट्ट नाही, जास्त सैल नाही. आता अशीच ही झाकून वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास राहू दे. हे बघा, पुरण छान गार झालेलं आहे. हे जरा हाताने मळून घ्यायचं, हाताला थोडंसं तूप लावायचं. हे पुरण किंवा सारण छान मऊ झालेलं आहे. असा गोळा वळा ते हाताला काही लागत नाहीये. खूप वाटून नाही घ्यायचं खोबरं, पण जरासं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. कधी कधी खोबरं चरचरीत असतं, मग ते पोळी खाताना असं ते मध्येच येतं. छान मऊ खोबरं झालं ना की पोळीसुद्धा खूप सुंदर होते. आता ह्याचे एकसारखे लहान लहान गोळे करते, लिंबा एवढे गोळे करायचे. हे बघा, एकसारखे असे आठ गोळे तयार झालेले आहेत. हे आधीच करून ठेवायचे. अशीच आहे कव्हर करता पीठ भिजवलं होतं ते पुन्हा एकदा मळून घेऊया. आता ह्याच्यात थोडं तेल घालून हे मळून घ्यायचं. दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल घालून चांगलं मळून घ्यायचं. हे जे तेल घातलेलं आहे ते त्यात आत छान मुरलं गेलं पाहिजे. तेल घालून मळून घेतल्यानंतर सुद्धा लगेच पोळ्या नाही करायच्या, एक दहा मिनिटांनी पोळ्या करायच्या. हे जे आता आपण कणकेत तेल मिक्स केलेलं आहे ते छान त्याच्यात मुरतं. हे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटांनी पोळ्या करूया. या अगदी लहान लहान टिप्स आहेत, पण तुम्ही या सगळ्या फॉलो केल्यात ना तर अगदी पोळी खुसखुशीत होते, खूप सुंदर होते. दहा मिनिटं झालेली आहेत. आता मी तुम्हाला दोन्हीची कन्सिस्टन्सी दाखवते. हे जेवढं मऊ आहे तेवढंच आपलं हे पीठ मऊ आहे. दोन्हीची कन्सिस्टन्सी सेम पाहिजे. हे बघा, कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा. कणकेचा गोळा थोडासा लहान घ्यायचा. तुम्ही तांदूळाच्या पिठावर लाटू शकता किंवा मी आत्ता गव्हाच्या पिठावरच हे करते, लाटते ही. गव्हाचं पीठ मी थोडासा मैदा घेतलेला आहे. थोडीशी लाटून घ्यायची. थोडंसं असं पीठ ह्याच्यात घालते ह्याच्यावर आणि सारण किंवा पुरण जे आहे ते भरूया. पुरणाच्या पोळीसारखीच आपल्याला ही पोळी करायची. ह्याच्यावर पण थोडंसं पीठ घालायचं, चिकटत नाही वर असं. जास्तीचं पीठ असेल ते काढून टाका. किती सरसर अशी जाते बघा लाटली. अगदी पातळ अशी तुम्ही लाटू शकता ही पोळी. इतकं कव्हरनी आपलं पुरण दोन्ही छान झालेलं आहे. ही पोळी जाड नाही करायची, पातळच करायची. सगळीकडून सारखी लाटून घ्यायची, मध्येच जाड साईडला पातळ अशी नाही करायची. हे बघा, भाजूया. तवा तापलेला आहे, तव्याला तूप लावलेलं आहे. पोळी भाजूया. मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची. साईडने जरा असे फुगे यायला लागलेले आहेत तर लगेच दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. तूप लावूया. हे बघा, सगळीकडून फुगत चालली पोळी. थोडं तूप लावलेलं आहे आणि हे बघा किती छान फुगली गेली आहे. प्रेस केल्यावर अशी लक्षात येते. पोळी झालेली आता काढते. आता अशा मी ह्या सगळ्या पोळ्या करून घेते. तर अशा ह्या आपल्या ओल्या नारळाच्या किंवा ओल्या खोबऱ्याच्या खुसखुशीत पोळ्या तयार झालेल्या आहेत. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. पोळी पण बघा दोन्हीकडून अगदी छान झालेली आहे. ही पोळी झाल्यानंतर प्रत्येक पोळी जशी आपण पुरणाची पोळी वगैरे कागदावर पसरतो तशीच पसरायची आणि गार झाल्यानंतर डब्यात भरायच्या. इथे ओलं खोबरं वापरतोय त्यामुळे दोन ते तीन दिवस ह्या पोळ्या अगदी चांगल्या राहतात.